कारण भाऊ भाऊ एकत्र येणं याच्या मागचं प्रेम, याच्या मागचं दुःख मीच समजू शकतो, कारण मी माझे भाऊ गमावलेले आहे आणि भावाभावाने एकत्र आलंच पाहिजे, त्यांच्यात दुरावा नसला पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. नक्की जे महाराष्ट्र विरोधी विचारसरणी ठेवतात, जो marathi माणसाला दुय्यम समजतात, त्या लोकांना याचा निश्चित फटका बसेल आणि ते फटका बसू नये म्हणून त्या सगळ्यांची धडपड चालू.
अनेक वर्षानंतर आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून आता दोन्ही भावांची एकाच ठिकाणी सभा होणार आहे. आपल्यासोबत त्याबद्दल बोलायला मनसेचे प्रमुख नेते प्रकाशजी महाजन साहेब आहेत. काका, अनेक वर्षानंतर दोन्ही भाऊ एकत्र दिसणार आहेत, काय भावना आहेत आणि कशा प्रकारे सभेची तयारी सुरू आहे?
मी तर 5 तारीख कधी येईल आणि ते दोन भाऊ कधी स्टेजवर एकत्र येतील हे पाहण्यासाठी उत्सुक आहे. कारण भाऊ भाऊ एकत्र येणं याच्या मागचं प्रेम, याच्या मागचं दुःख मीच समजू शकतो, कारण मी माझे भाऊ गमावलेले आहे आणि भावाभावाने एकत्र आलंच पाहिजे, त्यांच्यात दुरावा नसला पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. त्याच्यामुळं राज ठाकरे आणि उद्धवजी ज्यावेळेस एकत्र येतील सगळ्यात आनंद आमच्यासारख्यांना होईल, जे जे बाळासाहेबाला आपलं आराध्य दैवत मानतात. महाजन परिवारामध्ये अटलजी आणि बाळासाहेब आमचे आराध्य दैवत आहे. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे विशेषतः व्यक्तिगत मला खूप आनंद आहे या गोष्टी.
तुम्ही थोडे भावनिक सुद्धा झाल्याचं पाहायला मिळते, कारण की जेव्हा परिवाराचा विषय होता तेव्हा तुम्ही म्हटलं की दोन्ही भाऊ एकत्र आले तर आनंदच आहे. तुम्ही सातत्याने भाष्य करत होता की दोन्ही भाऊ एकत्र यावं आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आहे.
नाही, किंबहुना अलीकडे पक्षशिस्तीला न मानता मी हा माझा मुद्दा प्रकर्षाने मांडला की दोन भावांनी एकत्र यायला पाहिजे आणि ते एवढ्यासाठी यायला पाहिजे की आत्ता महाराष्ट्रामध्ये जी marathi भाषा, marathi माणूस आणि marathi संस्कृती याच्यावर जे अतिक्रमण चालू आहे ते थांबवलं पाहिजे आणि कोण थांबवू शकतं तर ठाकरे परिवार, ठाकरे बंधू आणि त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य लोक, marathi भाषेवर प्रेम करणारे असंख्य लोक, या सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न राज ठाकरेंनी जो केला आणि त्याला सगळ्यांनी प्रतिसाद दिला, मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. म्हणून हे शक्य होऊ शकलं आणि ही शक्ती जर अशीच एकत्र राहील तर महाराष्ट्राला कुणीही झुकवू शकणार नाही किंवा त्याच्यावर कोणची गोष्ट लादू शकणार नाही.
2014च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा दोन्ही भाऊ एकत्र येतील खूप चर्चा झाली. दोन्ही भावांनी एकमेकांना होकार सुद्धा दिला, मात्र मध्येच त्यांचे एक प्रकारे पुन्हा दुरावा निर्माण झाला. पुन्हा पुन्हा या गोष्टी होणं यात कुठेतरी एक आसुरी शक्ती कोण आहे की जी तुम वेगळी करते दोन्ही भावाला?
नाही, कसं असतं तुम्हाला मी सांगतो, दोन्ही बाजूला प्रत्येकाचे आपापले एक किचन कॅबिनेट असतं आणि असणं स्वाभाविक आहे. ते फोर्सेस काम करत असतात, कारण ते एकत्र आलं तर माझं काय, माझे गणित कुठं बिघडू नये. इतर पक्षांचे सुद्धा असतात की आपलं गणित कुठं बिघडू नये. हे राजकारणात चालत असतं आणि ते काही फार अव्यवहार्य असं नाही आहे. पण मला असं वाटतं की मराठीच्या ज्या मुद्द्यावर हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, ही भावना अलीकडच्या 50 वर्षाच्या काळात महाराष्ट्रात अशी कधी घडली नाही की मराठीच्या मुद्द्यावर सगळे मतभेद विसरून कुठलाही राजकीय अभिनिवेश न ठेवता, कुठलाही राजकीय स्वार्थ न ठेवता केवळ मराठीसाठी म्हणून marathi माणसाला एकत्र आणण्याचं काम जे राजसाहेबांनी केलंय, म्हणजे याची इतिहास नोंद नक्कीच घेणार आहे.
दोन्ही भाऊ एकत्र येणार हे कळल्यानंतर सरकारने तडकाफडकी हिंदी जे विधेयक होतं ते GR पाठीमागे घेतला. म्हणजे आजही ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात आहे.
ठाकरे ब्रँड म्हणल्यापेक्षा ठाकरेच्या मागे जी marathi शक्ती उभा आहे त्याच्यामुळे तो ठाकरे ब्रँड आहे, हे महत्वाचं आहे. marathi माणसाची एकी फक्त राज ठाकरेच करू शकतात, उद्धव ठाकरे करू शकतात आणि ती एकी झाल्यामुळे सरकारला तो आपला अध्यादेश मागं घ्यावा लागला. अर्थात घेताना सरकारनं त्यात एक मखलाशी केली की डॉक्टर जाधवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली, पण आम्ही कुठल्याही परिस्थितीत इयत्ता पहिली ते पाचवी तिसरी भाषा स्वीकारणारच नाही.
दोन्ही भाऊ एकत्र येऊ नये यासाठी अनेक जण प्रयत्न करतात असं तुम्ही म्हणताय, पण दोन्ही भाऊ एकत्र जर आले तर कोणाला याचा सगळ्यात जास्त फटका बसेल?
नक्की जे महाराष्ट्र विरोधी विचारसरणी ठेवतात, जो marathi माणसाला दुय्यम समजतात, त्या लोकांना याचा निश्चित फटका बसेल आणि ते फटका बसू नये म्हणून तर त्या सगळ्यांची धडपड चालू आहे.
आता मोर्चामध्ये ते एक येणार आहे, सगळे एकत्र येणार आहेत, पण 5 तारखेमध्ये आम्हाला दोघं युती करणार आहोत असं ऐकायला मिळेल.
हे पहा, 5 तारखेला तुम्हाला marathi माय माऊली ही रुक्मिणीच्या स्वरूपात आणि marathi माणूस हा विठ्ठलाच्या स्वरूपात या दोघांची महापूजा हे दोन भाऊ करतील निश्चित. धन्यवाद.
नक्कीच हे होते मनसेचे नेते प्रकाशजी महाजन. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.